घरी लग्न जवळ आलेलं आहे, म्हटलं चला आता आसराचे दर्शन करायला जावं, कारण की घरात लग्न आहे म्हटलं तर आसराची देवीचे दर्शन झालंच पाहिजे, हे आमच्यामध्ये आहे. त्यामुळे आज आपण गावाकडे जाणार आहोत, आसराची देवीचे दर्शन घेणार आहोत आणि आमचे गाव कसं आहे काय ते सगळं काय तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहोत. तर चला आमच्यासोबत आता डायरेक्टली जाऊया गावाकडे आणि बघूया आसराची देवी वगैरे सगळं काही कसं आहे. तर चला माझ्यासोबत. तर घरी तुम्हाला माहिती आहे लग्नाची गडबड चालू आहे आणि त्यामध्ये आम्ही दवाखान्यामध्ये आलो आहे, कारण की चेकअप चालू आहे. तर आमचं चेकअप आता नेमकेच झालेलं आहे. आम्ही सकाळी अकरा वाजता इथे आलेलो आहे. गाडी खूप चमकते, आपण पलीकडे जाऊया. तर सकाळी चालू आहे आम्ही इथे जवळपास अकरा वाजता आणि आता वाजता एक वाजायला लागला, दोन्ही घंटे लागले आम्हाला आणि आमचे चेकअप वगैरे झालेलं आहे. बाकी घरी परी वगैरे रडत असेल त्यासाठी जाणे. तर कोमल आता कितवा महिना झाले, तर कोमल आता पाचवा महिना चालू आहे. बरे बरेचसे जण कमेंट्स करतात की कितवा महिना चालू आहे, कितवा महिना चालू आहे. तर कोमल चालू आहे पाचवा महिना. तर आता आम्ही घरी जातोय आणि बघतोय काय मिळेल काय नाही. तर कालचा एक व्हिडिओ आहे त्याच्या पुढे जोडतो मी. तर चला घरी जाऊया पटकन आणि बघूया परीचं काय मेळ आहे. तर तर हे आहे आमचं आसराचं मंदिर. त्यासाठी आम्हाला तिकडे जायचं होतं, पण गाडीमध्ये जागा नसल्यामुळे माझं स्वतःचं एकट्याचं कॅन्सल झालं आणि हा बाकी व्हिडिओ सुदर्शन आणि कोमलनं काढलेला आहे. तर तुम्हाला आमच्या इकडचं गावाकडचं मंदिर दाखवतो. ज्यावेळेस माझं लग्न होणार होतं त्या दिव त्यावेळेस देखील आम्ही या मंदिरात आलो होतो आणि इकडे दर्शन वगैरे घेतलेलं होतं. तर लग्नाच्या आधी आसराच्या देवाचं दर्शन घ्यावं लागतं असं म्हणतात, सगळ्यांच्याच याच्यामध्ये घेतात ते. तर आम्ही इकडे बेळगावला आलो होतो. बेलगाव हे अंबडजवळ आहे, म्हणजे घरापासून जवळपास सत सा पन्नास साठ किलोमीटर असेल. एवढ्या उन्हामध्ये तरी काळजी घेत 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 गेलो आहे. तर इथं एक देवीचं मंदिर आहे, हे जे तुम्ही बघताय. आसराचं मंदिर दुसरीकडे आहे, तिकडे पण जायचं आहे आपल्याला. तर सर्वात आधी इकडचं दर्शन वगैरे घेतलं आणि इथं जी पूजा वगैरे जे काय असते ती पूर्ण वगैरे करून घेतली. आता कोमल इथं दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा आलेली आहे. आम्ही पण दोन तीन वेळा येऊन गेलो इकडे. आणि लग्न झाल्यावर देखील जावं लागतं, लग्नाच्या आधी यावं लागतं नवरदेवाला, न नंतर जोडीने यावं लागतं. तर परत इकडचं लग्न झाल्यानंतर परत एक व्हिडिओ होणार आहे. आणि हे थोडं टेकडीवर आहे, म्हणजे आपली गाडी तुम्हाला खाली दिसत असेल उभा आहे. तर त्याच पद्धतीने इकडे मंदिर आहे. आता मी तर व्हॉइसवर का करतोय, कारण की तुम्हाला बोर नाही झालं पाहिजे, कारण की इकडं तिकडं नॉईज खूप येत होता, त्यामुळे इकडे व्हॉइसवर करतोय. तर इथे देवीसाठी बांगड्या वगैरे काय जे असतं ते आणावं लागतंय. आणि यांना खूप गडबड केली काल, गडबड म्हणजे तरी यांना निघायला अकरा वाजले होते, पण ठीक आहे, एवढं तेवढं चालूच राहत आहे. आणि लग्नाची तयारी कशी चालू आहे, तयारी कशी चालू आहे बरेचसे लोक विचारत आहे. तर लग्नाची तयारी एकदम भन्नाट चालू आहे. अजून खूप सारे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटणार आहे. कालच्या व्हिडिओला मला बरेचसे लोक म्हटले की दादा अजून बाकीचे जे व्हिडिओ आहे ते बरोबर शूट करून प्रॉपर टाक, कारण की तुझे व्हिडिओ एकदम बरोबर असतात किंवा एकदम व्यवस्थित असतात. तर ठीक आहे, हा हा देखील व्हिडिओ मी शूट केलेला नाही आहे म्हणून व्यवस्थित नसून आला ते वेगळी गोष्ट राहिलेली आहे. तर आईनं घरून वगैरे निवेद वगैरे सगळं काही करून आणलं, कोमलनं, आईनं आणि ताईनं सकाळपासून निवेद वगैरे केलेत. इथं बांगड्या वगैरे पण तुम्हाला बांधलेले दिसतात, कारण की हे देवीचं मंदिर आहे. इथं सुविधा वगैरे म्हणजे पहिले एवढं नव्हतं जे मंदिर वगैरे बांधलेले आहे, म्हणजे लास्ट टाईम मी जेव्हा आलो तेव्हा होतं, त्याच्या आधी म्हणजे आमचं मेन गावच आहे हे.
तीर्थपुरी जे गाव आहे रुई भारडी, ते आमचं प्रॉपर गाव आहे. म्हणजे माझे वडील तिथलाच जन्म आहे आणि तिथंच बरेच दिवस राहिलेले. ज्यावेळेस त्यांचं लग्न झालं तेव्हा ते जालन्याला शिफ्ट झाले. तर आम्ही गावाकडे कधी मधी जात असतो. उन्हातानाचं हे दोघंजण खूप परेशान करत होते, परी आणि रुद्र. पण ठीक आहे. आणि परीला पण थोड्या उन्हाळा लागल्यासारखं झालं, मला असं कानावर आलं, पण नील झालं, कारण की तिला पाणी वगैरे जास्त दिलं तर ती ओके झाली. आणि हे इकडून घरी आल्यानंतर जेवण द्यावं लागतं. सुवासनी ज्या असतात त्यांना जेवण द्यावं लागतं, कुमारिकांना आणि सुवासनींना. तर यांना घरी यायला पाच वाजले आणि पाच वाजता यांना परत सुवासनी जे आहे त्यांना जेवू घातलं. म्हणजे स्वयंपाक सकाळी झालेला होता, पण एवढं सगळं होऊन चला म्हटलं, कारण की गाडी जी आहे आपली ती पाच जणांचीच आहे, तुम्हाला माहिती आहे. तर कोमल, ताई, रामा, आई आणि सुदर्शन असे पाच जण हे देवाकडे आले होते. आणि मला वाटते की लवकर लवकर मला पण गाडी शिकून घ्यायची गरज आहे. तर बघतो आता गाडी शिकून घेतो आणि शेंदूर वगैरे लावून द्यावं लागतो देवीला. तर असं काही इथलं यांचं दर्शन वगैरे झालं. त्यानंतर आपल्याला जायचं आहे आसराज देवीकडे. इथं आमचे पाहुणे देखील राहतात, त्यांच्या घरी हे गेले का नाही ते मला माहिती नाही, कारण की माझ्या कानावर काही गोष्ट आलेली नाही आहे. आणि तुम्ही बघितलं असेल स्टार्टिंगला, तर आम्ही दवाखान्यात गेलो, तिकडे पण माझे दोन तीन घंटे गेले, म्हणून आजचा व्हिडिओ जो आहे थोडा लेट झाला आहे. परत आम्हाला एकदा सोनोग्राफी करायला सांगितलेली आहे, तर ती सोनोग्राफी करणार आहे, पण जरा वेळ आहे तिला, एक सात दिवस किंवा आठ दिवस लागतील, कारण की ती दोन अडीच घंट्याची सोनोग्राफी आहे, कारण की खूप मोठी सोनोग्राफी आहे असं डॉक्टर म्हटलेत, तर तिला वेळ लागू शकतो. तर ठीक आहे म्हटलं, थोडाफार वेळ लागला तरी काय हरकत नाही. आणि कोमल प्रेग्नेंट आहे, तर या दिवसामध्ये तिने घागरा नाही घालायला पाहिजे अशा कमेंट्स पण आल्यात, पण ठीक आहे, तिची आवड आहे, तिला तिच्या दिराच्या लग्नामध्ये घागरा घालायचा होता म्हणून तिनं घागरा घेतला आहे. आणि राहिला प्रश्न, तुम्हाला मी गेस करायला सांगितलं होतं कोणता घागरा घेणार घेतला असेल, तर बरेचसे लोकांना कमेंट्स केल्या की पीच कलरचा घेतला असेल, पीच कलरचा, तर नाही, पीच कलरचा नाही घेतला, तिनं कोणता घागरा घेतला ते तुम्हाला डायरेक्टली लग्नामध्येच माहिती पडेल, हो की नाही. आणि आज आम्ही लाईव्हसुद्धा आलो होतो, तर बरेच लोक लाईव्हमध्ये आले होते, त्यांना बोलून छान वाटलं आम्हाला. तर चला आता पुढे आसराच्या मंदिरात जाऊया, इथं नारळ वगैरे हे फोडतील आणि लागलीच आपण आसराच्या देवीच्या मंदिरात जाऊया. चला तर पुढे आता जाणार आहोत आसराच्या देवीच्या मंदिरात. इथून निघले आणि हे डायरेक्टली पुढे चालले आसराच्या देवीमध्ये, देवीच्या मंदिरामध्ये. तर चला आता पुढचा व्हिडिओ जाईल तर तुम्हाला डायरेक्टली त्यांच्याच व्हॉइसमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला आता जाऊया आसराच्या देवीच्या मंदिरात आणि बघूया काय मिळतं.
म्हणते करी करी करी. पाणी प्यायचं तुम्हाला?
इथे नाही, तिकडं ना, तिकडे आहे ना मंदिर तिकडे.
तिकडे आहे ना. हाव ना, बस पाच मिनिटं.
हा.
तरी कुत्री होती माझ्या गाडी बसली.
पोरग बे खेळतो का?
हा, माझी सवय बा.
शेतकरी.
शेतकरी माणसं आम्ही.
चल ना,
जोड निघले माय माय पायातलं बसले बसले.
चल चल
चल
चलो.
आपण चल चल चल.
चल रे बे.
घे रामा.
त्यांना बे.
मी घालते का तू आता? मी घालते का?
तर ते आत्याची चप्पल आहे ना,
घाल मग. का माझी घातली मी ना.
चल ना इकडं.
चल.
इकडं चल इकडं.
मोसंबी लागेल बरं येले.
तोडून टाकलं त्या.
नाही, हाय वाटतं लागेल लहान लहान कुठं कुठून कुठून कुठं.
मला कशाला फोन लावला का?
हा नंबर आहे का?
हा
हा तो नंबर आहे.
मग
तुम्ही दोन तीन हजार लाल जात मला.
नाही.
मग कसं काय लागला हा फोन नंबर माझा? कसं काय नंबर आहे?
कोणतं चौऱ्याऐंशीचं
मी लावला नाही, गलती लागला. मरू तू कुठे गेला? तो तुला पाठव इकडे आपण द्यायला.
हा.
परी, जे जे कुठे आहे?
आई, पाणी दे बरं.
तू जे जे करती
आंबे तोडतो. पाणी दे, पाणी जसं पाणी टाकायला खाली पाणी.
कर जे जे.
पहिले दही भात
जय जय कर,
हा,
दही भात फेकून दही भात.
जय जय कर ना, जय जय पप्पा कर ना.
त्याला टाकायला घातलं वर टाकते ना.
होय, कुठं चालली बाहेर?
इकडं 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 हा, चारी चारी बाजू.
आंबेच टाकू का?
इकडे ये.
हा राम, चल बा, आपण दही भात टाकू. हा, दोघं माझ्या देवर नाही टाकू, देवर नाही टाकू.
हम्म? नाही.
सगळं टाकून देऊ का?
हम्म. कालून टाक.
हा, भात वाल्या देव पचाय तो. जर ना कर ना कॉल, जर व्हिडिओ घे ना.
व्हिडिओ बी घ्यायचा का?
हा.
जाऊ दे. काय
मुंग्या इथं, मुंग्या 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 आहे बरू.
काय लावायचं?
शून्य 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 ना रे.
व्हिडिओ का?
खाली ए, बाहेर नका जाऊ रे.
त्याला
ऊन ये रे बाळा. करू.
मंदिरावर टाकायचं एक ते.
हा.
आई तसं देवासाठी आणू का?
नाही, ते दही भात फेकाच असते बाई, देवाला आणले ना.
मंदिरावर फेकत असते का ते?
फेकत नसतं ते टाकत असतात. बोलायला उच्चार गलत करायला लागला ना तो.
चारू बाजूला टाका ना.
अच्छा, ते मंदिरावर टाकत असते, ते देवाला होतं ते.
देवाचा. हा हा
ये रे रामा इकडं,
मी बी येऊ का?
पाणी दे जसं आई, पाणी दे.
चला राम सर.
ये रे रामा.
ये जरा.
घे ना तसं, घे ना इकडलं घे ना.
अरे नको काढता का एकमेकाचे?
दे.
पाणीच नाही आहे त्याच्यात.
हे चावी घालते ना, चावी नाही आहे माझी.
दुखणे यायचे काम आहे बरं, त्यात पाणीच नाही आहे त्याच्यात.
जा ते बॉल बॉल खेळायला काम आहे घरी.
हा
हा असा फेकू फेकू मारायचं.
काय खायचं परी? काय खायचं?
मोसंबी. अरे कुत्रा लहान नाही.
राहू दे. तिथे ते भाकर खायला आला.
किती मस्त वाटतं आधी, गार लागतं. घे ना.
काय खायली?
पोरगं काही खेळते का?
गोड आहे का परी? परी गोड आहे.
ए परी,
येऊ म्हणा अजून दोन पाच सहा महिन्यांनी बोलत असत तुम्हाला.
ते खाल्ला देवाने पावला.
नाही खाल्ला, विचार चालू आहे. चला.
परी सनसन पळती परी तू.
ते काय खाल्लं ना का?
आई काय घेतलं?
तर चला फायनली हा होता आमचा गावाकडचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नाचे अजून बरेचसे व्हिडिओ येणार आहेत, तोपर्यंत चॅनलवर असेच राहा. आणि चला भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.